कर्नाटक व्यापाऱ्यांनी घेतलेल्या गायी, सकाळ सकाळच्या देशी गायी, एकदम सुंदर मोठ्या मापाच्या गायी, एकदम दुधाच्या गायी. ज्यांना कोणाला देशी चांगल्या जातीवंत गायी हव्या असतील त्यांनी सांगोला बाजारला रविवारी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांना भेट द्यावी. घेतलेल्या गायी आहेत, तुम्ही पाहू शकता केवढ्या मोठ्या मापाच्या गायी आल्यात. या सगळ्या गायी कर्नाटक व्यापाऱ्यांनी चडचण, मरवडे कर्नाटक व्यापाऱ्यांच्या गायी आहेत. आज बाजार एवढा फुल झाला आहे की बाजारात जनावर बांधाय जागा नाही. खूप मोठ्या मापाची गाय बघा. शेतकऱ्याची गाय आहे, सुंदर आहे, चेहऱ्याला चांगले आहे, एकदम मोठं माप. कॅमेऱ्यात सुद्धा बसाना जवळून एवढं मोठं माप. ही एक दुसरी गाय आहे, एकदम दुधाच्या गाय. हे कोणाचे आहे मामा? हो, तुमचे आहे काय? किती वेताला गाभ आहे?
चौथ्यांदा गाभ आहे.
चौथ्याला गाभ आहे. दूध किती देते?
3-3 लिटर देते.
3-3 लिटर, दोन टाइमच 3 लिटर. सकाळी 1.5, संध्याकाळी 1.5. कुठला वळू भरलाय?
ही वळू कपिला भरलेला आहे, सलगरचा सोन्या.
कुठला सलगर?
हे जुनुनी कोळा कोंबडवाडी सलगर.
सलगरचा. तुमचं नाव सांगा.
सुहास दायगुडे. कुर्डवाडी.
सुहास दायगुडे.
कुर्डवाडी.
गाव?
कुर्डवाडी.
कुर्डवाडी.
हां.
एवढ्या लांबून येऊन भरलाय तो कोंबडवाडीचा. पत्ता, मोबाईल नंबर सांगा.
84.
तुमच्याकडे यावं लागेल. हां.
84.
हां.
59 59.
हां.
45 28.
45 किंमत किती सांगितली?
28. 40.
40. 40 किंमत सांगितलेली आहे मालकांनी, कमी जास्त होईल. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी प्रत्यक्ष संपर्क साधा.
दुधाची गाय आहे, म्हैसूर खिल्लार क्रॉसमधनं आहे. मामा तुमचे नाव सांगा.
दत्ता खांडेकर.
दत्ता खांडेकर, गाव?
गाव जवळा,
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. किती वेळ त्याला गाब आहे?
दुसरे येतं
दुसऱ्या त्याला. कुठल्या वळूकडून?
तिथं वगैरे.
कोणते वगैरे?
चंद्रकांत वगैरे.
चंद्रकांत वगैरेचा. तो पण कोसा खिल्लार आहे काय? किती सांगितली किंमत?
किंमत सांगतो 45.
45. कितीपर्यंत मागणी झाली?
मागणी झाली 35 पर्यंत.
किती दूध देते काय?
2-2 लिटर देते.
सकाळी एक, संध्याकाळी एक?
सकाळी 2, संध्याकाळी 2.
संध्याकाळी दोन. कासत हात घालून देते?
होय होय.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
91 30 66
91 30 66 84 22.
84 22.
घाला बरं कासत हात. घाला की तुम्हाला हात घालून दिला म्हणजे झालं. आता माझ्या घरी नवीन माणसाला बोचती का?
नवीन भाषण.
बघा बरं, घाला तुम्ही हात. हे काय लागलं इथं?
कुठं?
हे इथं?
ते ते काट्यात काटवर पडलेलं.
हा काटवर सुटून गेलती काय?
हा.
किती वेताला गाभ आहे मालक?
दुसऱ्या त्याला.
दुसऱ्या येताला. कुठल्या वळूकडून भरली?
सिमन भरलं.
सिमेंट भरले. किती महिन्याची गाभ आहे?
जवळ आले एक दोन दिवस.
2 दिवसात. दूध किती देते?
दोन दोन अडीच, दोन अडीच.
दोन टायमाचं.
दोन टायमात.
नाव सांगा तुमचं.
किरण वाघमोडे.
किरण वाघमोडे. गाव?
चाकुरे.
चाकोरे, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
9730412004.
9730 41 2004.
41 2004.
किंमत किती सांगितली?
35,000.
35,000 सांगितली. याचं काय सांगितलं? तुमच्याकडची नाही. मामा, गाय तुमची आहे का? नाव काय म्हणाला?
नाव सांग.
नाव काय सांगितलं?
समाधान शिवाजी इमडे.
समाधान शिवाजी मुडे. गाव?
सावे.
सावे, तालुका?
सांगोला.
सांगोला, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
Mobile number?
9309813070.
9309813070.
हां.
किती किंमत सांगितली?
40,000 सांग.
40,000. किती वेळ त्याला गाभ आहे?
दुसऱ्या येताला.
दूध किती देते?
दूध नाही आम्ही काढायचं.
दूधच काढत नाही. कुठल्या वळू भरलाय?
वळू आमच्या इथल्या गावातलं
कुठला?
जायचं मांजरीतला.
मालकाचं नाव?
शिनगारे.
शिनगारे. कसला वळू आहे? कोसा खिल्लार का काजळी?
वळू चांगला आहे. काजळे चांगला आहे वळू.